स्पेसिफिक प्रश्न आणि स्पेसिफिक उत्तर.
अ, अध्यक्ष महोदय, अ, मी जे काही लक्षवेधी मांडली होती त्याबाबतचे माझे स्पेसिफिक <clears throat> चार प्रश्न आहेत. अ, माननीय मंत्री महोदयांना की प्रश्न विचारला होता की जे काही निषेध क्षेत्र आहे त्यामध्ये पिंपळे गुरव हे गाव येतं का? तर माननीय मंत्री महोदयांनी उत्तर दिलं होतं की येत आहे. येत असून सुद्धा सर्वे नंबर नव्वद, सर्वे नंबर त्र्याहत्तर, <clears throat> survey number पंच्याऐंशी या क्षेत्रामध्ये महापालिकेने त्यांना परमिशन कशी दिली? त्याचप्रमाणे दुसरा माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की उपमुख्यमंत्री साहेबांनी सांगितल्याप्रमाणे U D C P R नियमावली अकरा पॉईंट दोन पॉईंट आठ बी नुसार निषेध क्षेत्रामध्ये टी डी आर वापरणार वापरण्यास प्रतिबंध आहे. असं असून सुद्धा सर्वे नंबर नव्वद एक पैकी दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी जवळपास पंधराशे एकतीस पॉईंट एक्क्याऐंशी square metre T D R कुठल्या नियमाने देण्यात आला आणि तो लोड करण्यात आला? त्याचप्रमाणे तिसरा माझा
दोन प्रश्न विचारा, नंतर परत संधी देतो. आपण दोन विचारा, परत संधी देतो. दुसरं कोणाला संधी नाही याच्यावर.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य शंकर जगताप साहेबांनी जी लक्षवेधी विचारलेली आहे ती जरी पिंपरी चिंचवड पुरती मर्यादित असली तरी ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनची ही लक्षवेधी आहे. जे सर्वे नंबर सन्मान्य सदस्यांनी सांगितले तिथे जर नियमबाह्य काही परमिशन दिल्या असतील तर त्याच्यावर नक्की त्या अधिकाऱ्यावर कारवाई करू. परंतु ती कारवाई करून ही सगळी यंत्रणा ही फक्त थांबली जाईल. परंतु याच्यामध्ये जर मार्ग काढायचा असेल तर पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसह अजून सोळा गावं ही ब्ल्यू आणि रेड लाईन मध्ये आलेली आहेत. आणि ही म्हणजे मी ज्या जिल्ह्याचा पालकमंत्री आहे, रत्नागिरीत रत्नागिरी जिल्ह्याचा, तिथं देखील चिपळूणमध्ये रेड लाईन आणि ब्ल्यू लाईनचा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि म्हणून सभागृहाच्या निदर्शनास मी आणून देतो की तातडीनं प्रधान सचिव इरिगेशन, प्रधान सचिव नगरविकास, प्रधान सचिव पर्यावरण, संचालक नगर रचना आणि या विषयातील दोन तज्ज्ञ अशी घेऊन तातडीनं एक समिती आम्ही तयार करू आणि त्याच्यानंतर ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनच्या बाबतीमध्ये पुनर्सर्वे करण्याचे निर्देश हे इरिगेशन डिपार्टमेंटला दिले जातील आणि या संपूर्ण समितीचा अहवाल आल्यानंतरच या शहरांच्या नागरिकांना न्याय देण्याच्या दृष्टीनं सरकार निर्णय घेऊ शकतं.
माननीय मंत्री महोदयांनी जे काही समितीचं आश्वासन दिलं त्याबद्दल मी त्यांचं मनापासून आभार मानतो. पण ही समिती, माझा स्पेसिफिक प्रश्न आहे की ही समिती कधीपर्यंत स्थापन करणार आपण, आणि जे काही संबंधित आता मी जे काही सर्वे नंबर उल्लेख केले होते त्याच्यामध्ये जे काही परमिशन दिलेले आहेत तर त्या परमिशन दिलेल्या अधिकाऱ्यांवर, मग ते नगर रचना असेल किंवा बांधकाम परवानगी असेल तर त्या अधिकाऱ्यांवर कारवाई करणार का? आणि जर कारवाई करणार नसेल तर त्यांना ज्या पद्धतीने त्यांना परमिशन दिली त्याच पद्धतीने मी जे काही उपस्थित प्रश्न केलेले आहेत त्या सगळ्या गृहरचना गृहरचना निर्माण संस्थांना आपण परमिशन द्यावी.
अध्यक्ष महोदय, मी सुरुवातीला जसं सांगितलं की जर नियमबाह्य कुठच्या अधिकाऱ्यांना जर परवानगी दिली असेल तर त्याच्यावर नक्की कारवाई करू, परंतु ही कारवाई करून हा प्रश्न सुटणार नाही, त्याच्यासाठी समितीच करावी लागेल. आता कोणतरी सन्मान्य सदस्य
नाही, त्यांचा स्पेसिफिक प्रश्न आहे की जी परमिशन दिली आहे ती परमिशन जर नियमबाह्य असेल तर ती रद्द करणार का एक, आणि ती रद्द नाही केली तर बाकीच्यांनी ज्या परवानगी मागितल्या त्यांना आपण देणार.
नियम नियमबाह्य जर परवानगी दिली असेल तर ती रद्द करू, देणाऱ्यावर देखील कारवाई करू आणि ही समिती तातडीनं जाहीर करू.
सुधीर भाऊ.
जरी स्कोपच्या बाहेर असला तरी हा प्रश्न महाराष्ट्राच्या अनेक शहराच्या विकासामध्ये बाधा येतो आहे. ही पूररेषा, ब्ल्यू लाईन, रेड लाईन कोणताही रिसर्च अभ्यास न करता ही कामं I I टीच्या विद्यार्थ्यांना देऊन अशा पद्धतीने ब्ल्यू लाईन वगैरे निश्चित केली. ब्ल्यू लाईन, रेड लाईन निश्चित करणं गरजेचं आहे, पण हे गरजेचं असताना यामधला सूक्ष्म अभ्यास न केल्याने अवैध गैरव्यवहार होते आहे. माझा फक्त स्पेसिफिक प्रश्न अध्यक्ष महाराज आहे की या स्कोपमध्ये चंद्रपूर सुद्धा टाकतील का? होय.
अध्यक्ष महोदय, मगाशीच मी सांगितलं की पिंपरी चिंचवड सकट ज्या ज्या शहरामध्ये ब्लू लाईन आणि रेड लाईन हा विषय प्रकर्षानं अडचणीचा ठरतोय तिथं नव्यानं सर्वेक्षण करणं गरजेचं आहे. ते चंद्रपूर देखील या जिल्ह्यांमध्ये, या शहरांमध्ये टाकलं जाईल.
लक्षवेधी क्रमांक तीन, विजय पंडित, विजय सिंग पंडित.
तीन.
अध्यक्ष महोदय, वितरित केल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय.